नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे एक अ, जिल्हा परिषद शाळेचा. तर अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, आजकाल तुम्हाला माहीत आहे की पुष्कळसे मुलांची संख्या वाढताना दिसत आहे. तसाच एक उपक्रम एका शाळेमध्ये अ, राबवला जात आहे. तो म्हणजे अ, त्या शाळेमध्ये जो कोही जो कोणी विद्यार्थी प्रवेश घेईल त्या विद्यार्थ्यामध्ये, म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये जो कोणी विद्यार्थी प्रवेश घेईल त्या विद्यार्थ्याचा जो काही कर आहे, अ, म्हणजे त्याचे आईवडील जे कर भरतात, ग्रामपंचायतचा पाणीपट्टी कर, घर कर, हे सर्वच्या सर्व कर हे त्याला माफ होणार आहे. म्हणजे ही योजना त्या फक्त गावानं आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, ही योजना मला तर खूप आवडली आहे. तुम्हाला ही योजना आवडली असेल तर खरंच मला नक्की अ, आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आवडली की नाही आवडली तर. आणि तुम्ही हा अ, जो जी आर आहे, म्हणजे त्या क- ग्रामपंचायतचा जो जी आर आहे तो तुम्ही इथे बघू शकता. बघा मित्रांनो, खरंच हा उपक्रम मला ना खूपच आवडलेला आहे. कारण आजकाल श्रीमंत लोक हे मोठमोठ्या शाळेमध्ये टाकत आहे, परंतु गरिबाच्या मुलांनी कुठे जावे? आणि जर अं, गरिबाच्या मुलं अं, साठी जर हा प्रयत्न चालू असेल तर त्यांना हे पुण्याचं काम आहे. कारण अ, काहीतरी झालं तरी गरिबाची मुलं हे जिल्हा परिषद शाळेतच शिकणार आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मुलांनाच परिस्थिती जाणीव असते. कारण ग- मोठ्या लोकांच्या मुलांना परिस्थिती जाणीव असते असं नाही, पण कमी प्रमाणात असते. कारण त्यांना त्या सगळ्या सुविधा उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांना सहसा त्या गोष्टीची जाणीव नसते. त्याच्यामुळं अ, प्रगतीचं प्रमाण हे काही प्रमाणात कमी असते, परंतु जिल्हा परिषदच्या मुलांमध्ये आणि त्यांच्यामध्ये हा जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसतो. त्याच्यामुळं अ, खरंच आपल्या जिल्हा परिषद शाळा वाचल्या पाहिजे. त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम सरकारने राबवले पाहिजे. तर त्याचप्रकारे गावातील लोकांनी, म्हणजे ग्रा गावातील जो काही सरपंच आहे त्याने पण छान असा उपक्रम राबवलेला आहे. तो मला खूप आवडलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर असाच एक प्रकारचे उपक्रम जर तुमच्या शाळेत राबवायचे असेल तर हा व्हिडिओ अ, तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे तर नक्की शेअर करा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे हा जो अ, आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला पण सबस्क्राईब करा. ओके, जय हिंद, जय भारत.